महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेविका सौ स्वाती पारधी, सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र प्रदेश. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपुरातील अनेकांत इंग्लिश मीडियम स्कूल प्रगतीच्या नव्या वळणावर. जयसिंगपूर येथील अनेकांत इंग्लिश मीडियम स्कूलची विविध शैक्षणिक आघाड्यांवर घौडदौड चालू असताना स्कूलचे चेअरमन डॉक्टर सुभाष अंडदंडे यांच्या नेतृत्वाखाली स्कूल प्रगतीच्या एका नव्या वळणावर उभी असून शाळेला लवकर सीबीएसईची मान्यता मिळेल अशी खात्री अनेकांतचे सचिव महावीर अकोळे यांनी व्यक्त केली. पत्रकारांना माहिती देताना ते म्हणाले, 2017 साली अवघे 10 विद्यार्थी व 5 शिक्षकांसह चालू झालेल्या या स्कूलमध्ये तब्बल 1030 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. संचालक प्राध्यापक आबासाहेब बगाटे म्हणाले की, प्री प्रायमरीपासून ते 12वी सायन्स कॉमर्सपर्यंतच्या उत्कृष्ट शिक्षणाची सोय असलेल्या अनेकांत ऑलिम्पियाड, होमी भाभा, ॲलन स्कॉलरशिप अशा विविध स्पर्धा परीक्षांसाठी सुद्धा उत्तम तयारी सुरू केली जाते. त्यासाठी स्मार्ट क्लास, आधुनिक प्रयोगशाळा, छोट्यांसाठी खास क्रीडो लॅब अशा सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. मॅनेजर अभिजित अंडदंडे, प्रिन्सिपल प्रिया गारुळे, शैक्षणिक समन्वयक कल्याणी अक्कोळे आणि शिस्त पालन कमिटी प्रमुख शिल्पा अंडदंडे यांच्या अथक प्रयत्नातून हे यश साध्य झालं असल्याचंही म्हणाले. या पत्रकार परिषदेला संचालक आदिनाथ नरदे, जयसिंगपूर कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सूरज मांजरे, प्राध्यापक प्रभाकर माने यांच्यासह शिक्षक व कर्मचारी हजर होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.